बघा इथे पण मस्तपैकी तीन आहेत एका जागेवरती. हे बघा shevlyachi bhaji. हा बघा हा आंब्याचा झाड आहे, बिटणे आंबा. आंबट भरपूर असतात, पिकल्यावरती किती गोड असतात ना. हे बघा किती भेटले. बघा जंगलातला रानमेवा आम्ही असं जमा केलेला आहे घरी नेण्यासाठी. तर आम्ही आलोत आणि आता हे बघा मी आज सकाळी गेलो होतो करण सोबत भाजी आणायला, shevla bhaji ना. shevlyachi bhaji बघा एकच नंबर अशी शिजली ना.
बघा मस्त अशी शिजलेली आहे. हो,
कोण बोलेल हिला भाजी, हिला तर वजरीच बोलेल ना.
तसंच दिसतंय ना वजरी सारखं बघा.
सेम हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता ना मी करण सोबत आलो. हा बघा करण, खूप दिवसानंतर जवळजवळ एक वर्ष झालं असेल आपण व्हिडिओ बनवलेला ना.
हा.
तर आता कसं माहिती आहे का, आता रानभाज्यांचं सीझन स्टार्ट होणार आहे आणि पाऊस पडून आता जवळजवळ दहा बारा दिवस झाले असतील. म्हणजे पाऊस म्हणजे असं काही कंटिन्यू नाही परत, एकदा येते दोन दिवस येतच नाही, ते पण आला तर किती अर्ध्या एक तासासाठी पाऊस येतोय. तर आता सर्वात पहिले रानभाजी जंगलातली स्टार्ट होणार आहे ना ती शेवळ्याची. आपण लास्ट इयर म्हणजे गेल्या वर्षी पण आपण बनवलेली, तर आपण काय विचार केला का या वर्षी सुद्धा बनवूया. आणि आता सीझन आहे आणि या शेवल्याचा भाजीचा सीझन कसा असतं माहिती आहे का, जेव्हा पाऊस पडायला स्टार्ट होते, म्हणजे कसं एकदम कंटिन्यू नाही हा, नाही तर तुम्हाला वाटेल का कंटिन्यू.
हो.
हा पाऊस कसा असते माहिती आहे का, एक दिवस पडला परत दोन दिवस नाही पडणार, तीन दिवस नाही पडणार, तीन तिसऱ्या नाही तर चौथ्या दिवशी पडला ना परत पाच सहा दिवस पडणार नाही, तेव्हाच ही भाजी येते जंगलामध्ये.
हो.
आणि या भाजीचा कसा म्हणजे एक लिमिट असते, ही जास्तीत जास्त पंधरा वीस दिवस असते ना भाजी.
हा, जास्त नाही मग ती हे होते, फुलते ती.
हा कसं असतं माहिती आहे का, ती भाजी आहे ना ती असं ती तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये दाखवीन, त्याच्यावरती फुल आला ना का ती खात नाही, फुल येवाच्या अगोदरच तिला काढून खाली जाते.
हो.
म्हणून ते पंधरा ते वीस बोला पंचवीस, जास्तीत जास्त एखाद महिना फक्त पाऊस असा राहिला पाहिजे, येतोय आणि मग नंतर बंद झाला पाहिजे, तरच ती भाजी कंटिन्यू भेटते ना.
हो.
तर आता आम्ही जंगलमध्ये आलो आहोत, अजून खूप अंतर म्हणजे खूप लांब आम्हाला चालत जायचं आहे. आता बघूया लोकेशनवरती जाऊया, जिथे जिथे आपल्याला भाजी म्हणजे आता शोधत राहायला लागेल बस, भेटेल ना तरी पण करण.
हो, भेटेल शंभर टक्के.
तरी पण येता वेळेला आम्ही दोन तीन बघितल्या, म्हणजे एक छोट्या छोट्या होत्या, पण त्या काय भाजीला काही जमल्या नसते म्हणून आम्ही घेतल्या नाही.
हो.
तर हे बघा आता बघा तुम्हाला मी इकडे दाखवतोय, तर आपल्याला पूर्ण असं लांब जायचं आहे बघा, इकडे इकडे जायचं आहे असं, आणि भाजी शोधायची आहे जंगलमध्ये. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा, आता डायरेक्टली लोकेशनवरती जाऊन बोलूया. मग करण यावर्षी तुम्ही खाल्लीच का नाही भाजी शेवलांची?
हो, खाली.
तुम्हाला तर सर्वात पहिले भाजी भेटत असेल ना.
हम्म.
तर आता का
आता झाले पाच सहा दिवस झाले असते.
पाच सहा दिवस झाले का भाजीचा मला कधी आठवला. आता आपण पनवेलला गेलो होतो बघा शॉपिंगला, वटपौर्णिमाची स्नेहाला शॉपिंग करायला घेऊन गेलो होतो, तेव्हा मी मार्केटमध्ये बघितली, तेव्हा मला आठवलं अरे यार शेवळ्यांची भाजीची आपल्याला व्हिडिओ बनवायला पाहिजे. आणि मित्रांनो कंटिन्यू राहा, जर आपल्याला शेवळ्यांची भाजी भेटली ना तुम्हाला मस्तपैकी एक युनिक रेसिपी आम्ही दाखवणार आहोत.
हे बघा, ही झाडं बघताय ना तुम्ही, सर्व करवंद आहेत हा. तुम्हाला एकदा जवळून पण दाखवतो. बघा, करवंद बघा. बघा, जंगलातला रानमेवा आम्ही असं जमा केलेला आहे घरी नेण्यासाठी. किती छान आणि सुंदर आणि किती गोड लागतात, भरपूर गोड लागतात ना करण?
खूप गोड लागतात, मस्त वाटते खावायला.
हम्म, हे बघा एवढी जमा केलीत. तर आता आमचं करवंद वगैरे खाऊन झालेलं आहे आणि करणला कशी जंगलमधून चालायची फास्ट सवय आहे, तो पुढे गेलेला आहे आणि त्याचा आत्ताच मला आवाज आलेला आहे का शेवळ्याचा भाजी त्याला म्हणजे एक दिसलेली आहे. आहे का? हा बघा इथे करण आहे. कुठे आहे? हा
इथं एक आहे. तो एक तो एक इथं.
हा बघा, हम्म. हे बघा, इसे कहते हैं रान भाजी. हा बघा, म्हणजे आता मला वाटतं स्टार्ट होते वाटतं ना करण? हे बघा, हा मस्त मोठा आहे बघा जरा. हे बघा मस्तपैकी दोन मिळालेले आहेत. तर चला अशाच प्रकारे आता शोधूया पटापट. हा बघा इथे एक आहे शेवालीची भाजी, पण याची ना काहीच फायदा नाही, कारण बघा मी तुम्हाला सांगितलेलं ना, याच्यावरती एकदा फूल आला ना असा का मग ती काहीच फायद्याची नाही, हिला बनवत नाही. हे बघा इथे पण एक आहे, हे बघा फूल आलंय. तर ही फूल यायच्या अगोदर तोडून घ्यायला पाहिजे, तरच हिचा फायदा आहे. तर आता आम्ही जंगलमध्ये भरपूर आतमध्ये आलो आहोत, कारण याच्यामध्ये वाघ पण असतील ना?
हो आहे.
वाघ पण आहेत काय बोलतो, कधी बघितलेला तू?
समोरून नाही बघितलं पण असे त्याचे पाऊट लागते ते ती दिसलेली इथंच दिसले बघ, इथं दिसलेली.
हा हा हा, कुठे? इथे दिसलेले का?
हो, इकडनं फिरून जाते तो रात्रीचे.
अच्छा, तर इथे ना वाघ पण आहेत या जंगलमध्ये असं करण सांगतोय, आणि त्याही बघितलेले सुद्धा आहेत. तुमच्या घरातून कोणी बघितलेलं आहे?
पप्पाने बघितलेला
अच्छा, पप्पाने बघितलेला.
रात्रीच्या वेळी घरी पळून आलता डायरेक्ट घरात.
हां हां. आणि मित्रांनो करण सोबत ना आपण खूप व्हिडिओ बनवल्यात पावसाच्या रानभाज्यांच्या, तर सर्व व्हिडिओंच्या ना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की चेकआउट करा. खूप तुम्हाला अशा रानभाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बघायला भेटतील. हा बघा मँगोचं झाड आहे आणि मस्तपैकी मँगो पडलेलं आहे बघा, किती भारी बघा, एकदम मस्तपैकी पिकलेला मँगो. हा बघा हा आंब्याचं झाड आहे, बिटणे आंबा. आंबट भरपूर असतात, पिकल्यावरती किती गोड असतात ना. हे बघा किती भेटले. जंगलमधला रानमेवा. हम्म.
पण हाय वाघ आहे शंभर टक्के आहे.
हे बघा इथे पण मस्तपैकी तीन आहेत एका जागेवरती, तीन जुलीचं भाऊ, जुलीचं भाऊ का रे?
हो.
हे बघा shevlyachi bhaji, हम्म मस्त आहे. हे बघा, हा हा बघा किती मोठा आहे. हे बघा, हे बघा इथे मावशी आहेत. मावशी दाखवा ना शेवला. हे बघा एवढी जमा केली.
हे इथं थेत आहे पाड फाटू.
हा, हे किती टाइम लागली जमा करायला?
हे निघत गेल तुम्ही तिकडं.
आताच जस्ट आली हो का घरी भाजी बनवण्यासाठी का?
हा. हा.
मस्त मस्त भेटलीत. चला.
<laughs> जा.
हम्म. बघा आता एक मावशी गेली करणांच्या गावामधलीच, तर त्यांना पण भेटली, म्हणजे त्याहीच अगोदर तोडून गेले नाहीत ना.
हो,
पण ही भाजी अशी आहे ना मित्रांनो, सगळ्यांच्या नशिबात असते ना.
सगळ्यांच्या नशिबात. आता आपल्या मागून दुसरं कोण आला ना तरी आपण फिरत आलो ना तिथं परत त्याला कुठं कुठं ना कुठं भेटेल.
हा, कारण ही नजरेत ना राहते म्हणजे राहतेच कुठे ना कुठे ना.
हा.
आपल्याला असं वाटतोय जंगलमधली भाजी इझी भेटते, इझी नाही भेटत. जेव्हा मार्केटमध्ये आदिवासी ताई दादा येतात भाजी विकायला, तर प्लीज त्यांची ऑलरेडी भाजी ना खूप स्वस्त असतेच आणि त्याच्यामध्ये पण पैसे कमी नका करू. कारण या गोष्टीचा एक्सपिरियन्स मी घेतोय, खूप स्ट्रगल आहे. पण जेव्हा हे लोक जंगलमधून भाजी काढतात आणि मार्केटमध्ये विकायला जातात ना, खूप स्वस्त देतात. म्हणजे तुम्ही बोलू शकता त्यांच्या मेहनतीचं पण त्याच्यामध्ये पैसे नाही भेटत. तर नक्की जर तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली असणार तर मी आता हे सांगितलं ते नक्की ऐका, प्लीज त्यांचे पैसे कमी करू नका, जेवढे आहेत तेवढे द्या. आणि जर झालं आणि जर झालंच ना तर तुमच्याकडनं एक्स्ट्रा जर देता आले ना तर देत एक्स्ट्रा पण द्या पैसे प्लीज. आणि मित्रांनो ही व्हिडिओ तुम्ही बघताय आणि shevlyachi bhaji रानामध्ये जाते घ्यायला, तर लक्षात ठेवा हिला ओळखणं खूप गरजेचं आहे, कारण त्या भाजीच्या नादी तुम्ही विषारीच भाजी घेऊन जाणार नाही. तर तर तुम्हाला आता मी फरक दाखवतोय, कारण याच भाजीसारखी दुसरी एक इथे वनस्पती असते. तर हे बघा shevlyachi bhaji कशी आहे. आता अशीच तुम्हाला दुसरी एक दाखवते. हे बघा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती डिफरंट फरक आहे बघा. याच्यामधनं जेव्हा फुल निघतो ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे, पण याच्यामधनं जेव्हा पानं निघतात तेव्हा बघा अशी निघतात. तर प्लीज तुम्ही आपले व्हिडिओ बघताय तर केअरफुल राहा. जी shevlyachi bhaji आहे तीच घ्या, बघा काहीच फरक नाही समजत, नाहीतर अशी कोणतीही तुम्ही वनस्पती घेऊन जाणार आणि खाल. तर मी सजेशन करेन जर तुम्ही ही भाजी कधीच रानामध्ये घे काढायला गेले नसणार तर तुमचे कसे मित्र असतील, आदिवासी वगैरे मित्र, तर त्यांना घेऊन जा आणि ही भाजी आणा. असं तुम्ही जाऊ नका, भरपूर कन्फ्यूज होणार. जे मी सांगते ते तुम्ही ऐका आणि प्लीज जाऊ नका. आणि जर तुमची खायची इच्छाच झाली तर या टायमिंगला भरपूर भाजी ही मार्केटमध्ये मिळते. आदिवासी दादा, भाऊ, ताई भरपूर जण विकायला असतात. पनवेलला असतात, उरणला असतात, वाशीला असतात, खूप सारे मार्केटमध्ये. आपल्या कुठल्याही सिटी मार्केटमध्ये तुम्ही गेलेत ना तर तुम्हाला रानभाजी मिळेल. तर प्लीज हे माझं नक्की ऐका. हे बघा, तर आता भाजी काढून झालेली आहे आणि आता भाजी बनवण्यासाठी पाला काढतोय. कोवला लागते ना याला. हे बघा असं, हे बघा हा पाला लागेल. या पाल्याच्या जागेवरती तुम्ही काकरा पण यूज करू शकताय, आंबुशा पण यूज करू शकताय ना आंब्याच्या.
हा. हो.
तर हे बघा असा कोवला पाला घेतलाय आपण. करण, खूप खूप धन्यवाद तुझा.
Thank you. <laughs> हो, नक्की.
भेटू नेक्स्ट टाइम. हा, तर चला मित्रांनो आता घरी जाऊया. तर आता आपण दुपारी भाजी आणलेली आहे आणि आपण गेलो होतो ज्वेलरीमध्ये ना.
हो, ज्वेलरी शॉपमध्ये.
हा, स्नेहाला मंगलसूत्र नवीन बनवण्यासाठी ना.
हो.
तर आम्ही आलोत आणि आता हे बघा, मी आज सकाळी गेलो होतो करण सोबत भाजी आणायला, shevla bhaji ना.
हम्म.
तर आता स्नेहा साफ करते.
किती सुंदर दिसतात ना हे बघा, क्यूट.
हम्म.
आणि हे जे येल्लो पार्ट असते ना तो आपल्याला काढायचा असते याच्यातून. बघा मी दाखव, फक्त एकदम सिम्पल साफ करायचं आहे बघा.
इथपर्यंत काढायचं ना फक्त.
हा, एवढा पार्ट घ्यायचा आहे.
हम्म.
कलर बघा ना, पटापट आता मी सगळं असं काढून घेते. आता थोडी छोटी आहेत का बरोबर आहेत असं असतं ना.
बरोबर आहे, कारण या टायमिंगला आपण जरा लवकर मी गेलो ना आणायला.
हम्म, बरोबर. पाऊस पण नाही पडला अजून ना.
हम्म, लास्ट टाइमला चिवण्यांची उधवण पण झालेली ती, तेव्हा गेलो होतो.
जुलैमध्ये गेलेलं असं.
हम्म.
बघा प्रत्येकाचा वेगवेगळा कलर. आता याच्यातलं जे पण येल्लो पार्ट आहे ना ते आपण काढून टाकायचं आहे.
हम्म. तर हे बघा, स्नेहाने मस्तपैकी साफ करून घेतलेली आहे भाजी, shevlyachi bhaji.
तर आपण अर्धी भाजी ना साईडला केली, कारण तुम्हाला मी परवा बनवून देईल परत ना.
प्रिय हा, आणि मला हे आवडते ना म्हणून स्नेहाला सांगितली थोडी मला ठेव म्हणून. हे बघा, याच्यामध्ये ना काय केलं माहितीये का, पाणी घेतलंय आणि पाणीमध्ये मीठ टाकलेलं आहे.
हो, आता आपण सर्व असं बारीक बारीक कट करूया आणि पाण्यात ठेवूया पंधरा ते वीस मिनिट.
मीठ का टाकलेलं आहे? चिकट पण असते हे भाजीला.
चिकटपणा नसते, पण मला असं वाटते की रानभाजी असते ना तो कुठे ना कुठे असं मला वाटतं जम्स वगैरे असले तर मला असं डाऊट येते.
हा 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 अच्छा
प्रत्येक जण करते असं नसते, पण मी करते.
अच्छा.
त्यांनी काही टेस्ट वगैरे बदलणार नाही, पण मनाला संतुष्टी मिळते.
आज जी भाजी बनवत शेवळ्याची भाजी, त्याच्यात आपण टाकणार अंबार, सुक्कट बोलतात याला. तर लास्ट इयर जेव्हा आपण व्हिडिओ बनवलो तेव्हा खूप सारे असे कमेंट्स आलेले की तुम्ही याला मटनमध्ये टाकू शकता, वजरीमध्ये टाकू शकता, खिमा बनवू शकतात, म्हणजे खिमा टाकून, किंवा सुकी मच्छी कोणतीही तुम्हाला आवडेल त्याच्यात बनवू शकता.
हम्म हा
तर आज हे बोलले की मला अंबार खूप आवडते सानूला पण, तर आपण याच्यात बनवून बघूया कसा लागते. तर हे फर्स्ट टाइम आपण असं बनवणार ना.
तर सर्वात पहिले गरम पाण्यामध्ये अंबारला स्वच्छ साफ करून घेणार आहे.
हां,
आणि तुम्ही पण जर अशी सुकी मच्छी बनवताय ना, कोणतीही सुकी मच्छी, तर लक्षात ठेवा गरम पाण्यामध्ये स्वच्छ साफ करा. हे बघा, सर्वात पहिले स्नेहा टोप गरम झाल्यावरती तेल टाकलेलं आहे, जेवढा रेसिपीसाठी हवंय तेवढं. आणि मग तेल गरम झाल्यावरती कांदा टाकलेला आहे. कांद्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच टाकलेला आहे.
दीड चम्मच.
मग त्यानंतर थोडीशी हळद, मग त्यानंतर चवीनुसार मीठ
त्याचबरोबर इथे मी वाटण बनवलेलं आहे, याच्यात मी टाकलेला आहे भाजलेला खोबरा, मिरची, लसूण, कांदा, कोथिंबीर.
आणि चांगल्या प्रकारे वाटणला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चार ते पाच मिनिटं. मग त्यानंतर आंबार टाकलेली आहे सुकट वाटण शिजल्यावरती.
मस्त स्वच्छ करून घेतलाय हा पण आपण आधी.
हम्म.
आणि आता आपण टाकूया shevlyachi bhaji,
आणि मग त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये साफ करून घेतलेला आहे भोंड्याचा पाला.
बोंड्याचा पाला ना, बघा किती टाकला आपण.
हा, आपण आपण जंगलातूनच आणलाय, रानातून.
तर मस्त सर्व मिक्स करूया. आणि काही सुगंध आलाय ना, मस्त भारी.
खतरनाक ना, मस्त. हे बघा, चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावरती स्नेहाने टाकले पाणी. या रेसिपीमध्ये किती पाणी टाकणार?
अर्धा ग्लास थोडा जास्त घेतला.
ओके, अर्धा ग्लास थोडा जास्त.
हो,
आणि सानूला पण सुगंध आलाय म्हणून ती इथे आले.
एक पीस नाही, कच्चा आहे अजून, झाल्यावरती आता कच्चा आहे, कच्चा आहे.
एक पीस थांब जरा, झालं नाही तरी देस, याचा देस ना आंबारचा, मग तिला.
तिला आंबा एवढा आवडते, पहिले तर ती डायरेक्टली खायची कच्चा.
हम्म, मस्त आहे.
मी कच्चा खाते.
कच्चा खाते, आवडते सानूला. हे बघा, चांगल्या प्रकारे आता पाणी टाकून झाल्यावरती मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, उकळ आल्यावरती स्नेहाने लगेच चिंचेचा कोट टाकलेला आहे.
इथे तुम्ही कोकम सुद्धा टाकू शकता.
हो, पण चिंचेचा कोळ कसा एकदम आंबट असतोय आणि आज आपण थोडी क्वांटिटी जास्त घेतली आहे, मग ते कसं खकवणार नाही म्हणजे.
हम्म, लागणार नाही नाहीतर कशाला ना.
हो
तर हे बघा चांगल्या प्रकारे मस्तपैकी मिक्स केलेलं. मला तर खरंच ही वजरी वाटते, भाजी नाही वाटत ना.
हा, तसंच वाटते. हो, दिसायला तशीच दिसते.
<laughs> खरंच छान झाली आणि मला पण खूप आवडते, म्हणून मी थोडी भाजी फ्रीजमध्ये ठेवली, मला परवा करून देणार आहे रिटर्न. आणि बघा आता स्नेहाने झाकण दिलंय आणि हा झाकण किती पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं आहे ना.
हो हो
पंधरा ते वीस मिनिटात बनणार आहे शेवळ्या भाज्याची रेसिपी, युनिक रेसिपी. तर चला कंटिन्यू राहा. हे बघा आता वीस मिनिटं झालेली आहे आणि वीस मिनिटात भाजी बघा कशी, भाजीच ना. अरे हा, वजरी मी करते, लास्ट टाइम पण तसंच केलं ना.
हो, shevlyachi bhaji. हो बघा मस्त अशी शिजलेली आहे.
shevlyachi bhaji बघा एकच नंबर अशी शिजली ना.
हो,
कोण बोलेल हिला भाजी, हिला तर वजरीच बोलेल ना.
तसंच दिसतंय ना वजरी सारखं बघा.
सेम, हे बघा ना सेम.
आता थंड झाल्यावरती आपण कोथिंबीर टाकूया.
शेवळाची भाजी थंड झाल्यावरती स्नेहाने टाकली कोथिंबीर आणि आता रेसिपी झाली रेडी. तर चला आता जेवायला बसूया.
हो,
तर मित्रांनो फायनली आम्ही डिश घेतलेली आहे. स्नेहा नंतर जेवणार आहे आणि सानू पण खाते
आणि जानू बघा कशी खाते, तिने अर्धी भाकरी खाल्ली पण. सानू कशी लागते?
अर्धी भाकरी.
मस्त आहे ना? बघा सानू खाते म्हणजे तुम्ही समजा कशी झाली असेल भाजी.
<laughs> आणि विचार करा अर्धी भाकरी खाली तिने त्याच्यासोबत, एवढी भारी झाली.
टेस्टी लागते. हा, अजून घेणार ना सानू भाकरी?
हे बघा तांदळाची भाकरी आणि स्नेहाने बनवली शेवळाची भाजी विथ त्याच्यामध्ये टाकले आंबार सुकट.
सुकट
किती मस्त सुंदर अशी झाली बघा. या जेवायला. हम्म, क्या बात, खरंच खूप छान झाले. आणि त्याच्यामध्ये तिने आंबार टाकले ना तर एक वेगळाच टेस्ट येते त्याला, अजिबात नाही, काहीच नाही वाटत.
खाऊ खात नाही ना असा?
आणखीन हा तुम्हाला ही इन्फॉर्मेशन द्यायची होती, जेव्हा पण तुम्ही ही भाजी बनवणार ना पूर्ण थंड होणार ना तेव्हा जेवायला घ्या, मग तुम्हाला ते घशाला लागणार नाही.
हम्म,
हे बघा किती छान झाली, मस्त झाली ना सानू.
सानू पण खाते माझी. वा,
अप्रतिम मित्रांनो, नक्की मार्केटमधनं आणा आणि बनवा एकदा, सुपर्ब.
कारण खूप हेल्दी आहे भाजी पण, खूप म्हणजे खूप आपल्या पोटासाठी खूप जास्त हेल्दी आहे ना
हम्म, आणि टेस्ट कशी याची लागते माहितीये का, मटन सारखी पण लागते थोडी, मटन वजरी वगैरे बनवतो ते त्याच्यापेक्षा भारी लागते.
मटनपेक्षा. हा बरोबर.
आता आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आता मी तर जेवायला बसले, स्नेहा नंतर जेवणार आहे.
आता मी पण घेते, सोबतच बसते तर.
हा, आणि मग नंतर कसं विसरतो ना एंड करायला, तर त्याच्यामुळे आताच आम्ही एंड करतो.
हो, नक्की नक्कीच ट्राय बनतोय, कारण याच सीझन मध्ये मिळेल तुम्हाला या आणि पुढच्या महिन्यात, तर नक्की ट्राय करा आणि मुलांना पण द्या, कारण पोटासाठी खूप जास्त चांगलं आहे, आपले शरीरासाठी खूप चांगलं आहे.
तर ही रेसिपी नक्की ट्राय करा ना. हा
तर तुम्ही एकदा तरी म्हणजे पावसाळ्यात एकदा तरी खायला पाहिजे.
हा
तर आम्ही परवा परत बनवणार, तर तुम्ही तुम्हाला मिळेल.
कुठेही तर नक्की आणा आणि मी जी रेसिपी दाखवली ती एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं मी रानात गेलो करण सोबत शेवळाची भाजी आणायला, ती प्रॉपर तुम्हाला दाखवली जंगलामधून कशी शोधायची, कशी काढायची. त्याच्यामध्ये शेवलाच्या भाजीसारखी आणखीन एक भाजी दिसते, त्याच्यामध्ये फरक पण तुम्हाला सांगितला, कसं दोन्हीमध्ये फरक असतो ते पण ओळखायचं कसं ते पण सांगितलेलं आहे. मग नंतर घरी आणल्यावरती स्नेहाने युनिक रेसिपी बनवली, त्याच्यामध्ये आंबार टाकून.
युनिक म्हणजे आपल्यासाठी युनिक आहे. हा, आपल्यासाठी युनिक आहे कारण आम्हाला लास्ट इयर कमेंट्स आले तेव्हा माझ्या डोक्यात आलं की अंबारमध्ये सुकटमध्ये
हा, आमच्यासाठी. <laughs>
आणि हा आणि हा
पण करतात, तर आपण करूया.
हा
आणि हा तुम्हाला आमचे पहिलेचे पेट्स आवडले ते सांगा.
हा
आपल्याकडे कॉकटेल होता, कुक्कू नाव होतं त्याने, एक सनकॉनियर
हा त्याचं ना
सेसी
आणि
सीसी होत.
सुजी
आणि एक पायनॅपल कॉर्नर, तिचं नाव सुजी, पण ती उडून गेली. म्हणून मम्मी पप्पा काहीतरी गिफ्ट देते बोले, सबस्क्रायबर देणार.
हो. हा
सबस्क्रायबर देणार.
YouTube family.
हो, युट्यूब फॅमिली. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye
Bye Bye.
Bye bye.
Bye.